नमस्कार. दिव्यांगांसाठी रोजगाराची जॉबची संधी. डी मार्ट डी मार्ट पुणे स्टोअरमध्ये मूकबधीर अस्थिव्यंग मुलां मुलींसाठी अर्जंट करणे आहे. कामाचे ठिकाण चिंचवडमध्ये तीन जागा, रावत दोन, मोशी एक, थेरगाव दोन, हिंजवडी हिंजवडी दोन, कल्याणीनगर दोन, वाघोली दोन आणि औंध एक. याप्रमाणे डी मार्ट पुणे स्टोअरमध्ये मूकबधीर व अस्थिव्यंग मुलामुलींची गरज आहे. ज्यांचं वय अठरा वर्ष ते सत्तावीस वर्षापर्यंत असावे व शिक्षण कमीत कमी दहावी पास. पगार चौदा हजार रुपये, provident fund plus E S I सुद्धा मिळेल. टीप: अस्थिव्यंग व मूकबधीर मुलामुलींनी रिझ्यूम व बायोडाटा, आधार कार्ड, अपंगत्वाचे प्रमाणपत्र हे सर्व पुढील नंबरवर पाठवावे: nine two seven two five one five two one two, अर्थात ब्याण्णव बहात्तर एकावन्न बावन्न बारा. तसे दुसरा मोबाईल नंबर आहे double nine seven five one six four six nine three. या नंबरवर पाठवावा. घराजवळील डी मार्टचे नाव लिहून जरूर पाठवावे. धन्यवाद मित्रांनो.